शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही सुद्धा हरभरा पिकामध्ये बीज प्रक्रिया करणार असाल ना, तर एक छान टेक्निकल तुम्हाला सांगतो, ज्याच्या वापरामुळे तुम्हाला हमखास जे काही आपल्या पिकामध्ये मर वगैरे होत असतं ना, त्याच्यावर चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे. खूप स्वस्त मॉलिक्यूल आहे आणि खूप जास्त तुम्हाला यापासून फरक सुद्धा झालेला पाहायला मिळेल. म्हणजे जे काही मागल्या वर्षी मी सोयाबीनमध्ये या शेतकऱ्यांना दिलेलं होतं ना, त्यांची सोयाबीन खूप चांगलं उत्पादन देऊन गेलेली आहे. म्हणून मी यावर्षी पण तुम्हाला या प्रोडक्टबद्दल इकडे माहिती देतो, ज्याचा वापर आपल्याला फक्त 5 ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी करायचा आहे. त्याची बीज प्रक्रिया जर केली ना, तर तुमच्या पिकातील मर पूर्णच्या पूर्ण नष्ट झालेली पाहायला मिळेल आणि त्याची जर तुम्ही पहिली फवारणी केली, तर आणखीच चांगला तुम्हाला फायदा झालेला पाहायला मिळेल. असं ते कोणतं प्रोडक्ट आहे, त्याचा वापर आपण किती प्रमाणात करायचा आहे, कशा पद्धतीने बीज प्रक्रिया करायची आहे ना, हे सगळं तुम्हाला मी झटपट सांगतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभऱ्याच्या बियाण्याची निवड करत असतो ना, ज्यावेळेस आपण बियाणं म्हणजे पेरणीसाठी जात असतो ना, त्याच्या तुम्ही 2, 4, 5 घंट्या आधी किंवा तुम्ही पहिल्या दिवशी सुद्धा या प्रोडक्टची बीज प्रक्रिया आपल्या हरभऱ्याला करून ठेवू शकता. यामध्ये तुम्हाला वापर करत असताना जे काही टार्गेट नावाचं बायोफंगीसाईड येत असते ना, त्याचा वापर करायचा आहे आणि त्याचा वापर आपल्याला 5 ग्राम प्रति किलो बियाण्यासाठी या पद्धतीनं करायचा आहे. 5 ग्राम जे काही आपलं 1 किलो बियाणे आहे त्याच्यासाठी 5 ग्राम ते औषध आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 ml पाणी असं चांगल्या पद्धतीनं मिक्स करून त्याला चांगल्या पद्धतीनं सावलीत सोकवून आपल्याला त्यानंतर याची हरभऱ्याची पेरणी करून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. आपण छोट्या-छोट्या जे काही गोष्टी आहे ना, त्या आपण करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला मोठे नुकसान होत असते. म्हणून तुम्ही सगळ्यात आधी हरभऱ्याची बीज प्रक्रिया नक्कीच केली गेली पाहिजे आणि हरभरा बीज प्रक्रियेसाठी यावर्षी तुम्ही हमखास टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर तिकडे केलाच गेला पाहिजे. हे खूप चांगलं आणि इम्पॅक्टफुल बुरशीनाशक आहे. याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा सुद्धा झालेला आहे आणि जे काही आपला हरभरा आहे, हरभऱ्याचा बीज प्रक्रिया झाल्यानंतर, हरभरा उगवून आल्यानंतर आपण पहिली जेव्हा फवारणी करत असतो ना, तर पहिल्या फवारणीमध्ये सुद्धा आपल्याला ह्या टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर 30 ग्राम किंवा 25 ग्राम प्रति पंप या पद्धतीनं घेऊन फवारणी करून घ्यायची. यामध्ये तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक आपण घेतलेलंच आहे, पण कीटकनाशक आणि जे काही आपण स्टिम्युलंट आहे ते घेऊ शकतो आणि याची फवारणी आपण पहिली करू शकतो. असं छोट्या-छोट्या गोष्टी जर फॉलो केल्या ना, तुम्हाला हमखास यावर्षी चण्याचं खूप चांगलं उत्पादन होईल आणि हा चण्याचं चांगलं उत्पादन होण्यासाठी आपण तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करा, कारण हरभऱ्याची बीज प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे आणि तो आपण केलाच गेला पाहिजे. धन्यवाद.